श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये आपल्या मुलाबाळांच्या रक्षणासाठी व कल्याणासाठी शुक्रवारच्या जराजिवंतिका व्रताव्यतिरिक्त इतर देवतांच्या पूजनाचे महत्त्व काय आहे, त्यामागील पौराणिक संदर्भ काय आहेत, त्यांचे पूजन कसे करावे, याशिवाय इतर बालकल्याणकारी व्रतांची माहिती आपण या भागात पाहूया. एक म्हणजे श्रावणातील प्रत्येक गुरुवारी करावयाचे पूजन. जरा जिवंतिकेच्या चित्रातील दुसऱ्या दोन देवता म्हणजे नृसिंह आणि कृष्ण. नृसिंह म्हणजे भगवान विष्णूंनी बालभक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी घेतलेला चौथा अवतार. आपण वैशाख महिन्यातील नृसिंह चतुर्दशी या भागात नृसिंहाने म्हणजेच भगवान विष्णूंनी बाल प्रल्हादाचे अग्नी, विष, उंचावरून पडणे यापासून कसे रक्षण केले ते पाहिले. त्याचप्रमाणे कृष्ण रूपातील भगवान विष्णूंनी कालिया या भयंकर विषारी नागापासून मुलांचे रक्षण केल्याची कथा श्रीकृष्ण चरित्र ग्रंथातून दिलेली आहे. या दोन्ही रूपातील विष्णूंचे विष्णुवारी म्हणजेच गुरुवारी आपण आपल्या मुलाबाळांच्या रक्षणासाठी यथोचित पूजन करावे व आमच्या मुलांचे सर्प, विष, अग्नी, पडणे झडणे यापासून रक्षण करा अशी मनोभावे प्रार्थना करावी. विष्णूला प्रिय असलेले विष्णू सहस्त्रनाम, विष्णू स्तोत्रपठण अथवा श्रवण करावे. नृसिंह आणि श्रीकृष्ण यांचे काही अगदी सोपे मंत्र आहेत, जसे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम कृष्णाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम नृसिंहाय नमः, ओम श्री नृसिंह देवाय नमः किंवा अन्य कोणताही विष्णू मंत्र या दिवशी जपावा. फोटोतील गुरुच्या प्रतिमेचे पूजन करावे. गुरुच्या कृपा प्रसादासाठी गुरुमंत्र जपणे, दत्त महाराजांची किंवा स्वामी समर्थांची उपासना, जप, स्तोत्रपठण, श्रवण इत्यादी जमेल तेवढ्या सेवा करून मुलांच्या विद्याभ्यासात प्रगती होण्यासाठी आणि त्यांना वडीलधाऱ्यांचे प्रेम मिळण्यासाठी प्रार्थना करावी. गुरु मुलांना योग्य वाटेने नेतात. मुले मोठे असतील तर त्यांचे करिअर, आर्थिक प्रगती यासाठी गुरुबळ लागते, यासाठी गुरुची उपासना केली जाते.
यानंतर बुधवारचे बुधपूजन. बाजूच्या फोटो किंवा चित्रातील खालच्या बाजूला बुध दैवतेचे चित्र आहे. बुध ही बुद्धी, वाणी, स्मरण, तर्क, व्यवहार कुशलता, त्वचा, कान, नाक, गळा यांच्याशी संबंधित देवता मानली जाते. मुलांवर त्याच्या कृपाप्रसादासाठी श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधपूजन करावे. ओम बुधाय नमः हा किंवा आपणास माहीत असलेले मंत्रस्तोत्र ऐकावेत, म्हणावेत. हिरवे मूग, हिरवा चारा, हिरव्या भाज्या गाईला खाऊ घालाव्यात, कारण बुधाला हिरव्या वस्तू, हिरवा रंग प्रिय आहे. एरवीही बुधवारी अष्टमी आल्यास आवर्जून बुधाची पूजा करावी. ही बुधाची प्रिय तिथी समजली जाते. या दिवशीच्या तसेच श्रावणातल्या बुधाच्या पूजनाने बुधकृपा लवकर होते असे मानले जाते. मुलांना त्वचा विकार किंवा कान, नाक, गळा यांचे आजार बरे होण्यासाठी चालू असलेल्या औषधी प्रयत्नांना लवकर यश मिळते असे मानले जाते. वाचा दोष, बुद्धी यामुळे सुधारते असे शास्त्र सांगते. या महिन्यात शुक्ल पक्षात येणारी पुत्रदा एकादशी, जिच्या व्रताने संतती प्राप्ती होते असे विष्णू पुराण सांगते, तर कृष्ण पक्षात येणाऱ्या अजा एकादशी व्रताने संततीची मृत्यूच्या दाढेतून सुटका होते, दाम्पत्य सौख्य, ऐश्वर प्राप्ती होते असे मानले जाते. या बाबतीत राजा हरिश्चंद्राची पुराणकथा आहे. गौतम ऋषींच्या सांगण्यावरून हरिश्चंद्राने या एकादशीचे व्रत केले असता त्याचा पुत्र जिवंत झाला आणि त्याची हरवलेली पत्नी त्याला मिळाली. तो दुःखरहित झाला, त्याचे राज्य त्याला पुन्हा मिळाले अशी पुराणकथा आहे. यानंतर श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजे श्रावणी अमावस्या. हिला पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. सौभाग्यप्राप्ती व संततीस दीर्घायुष्य मिळण्यासाठी या दिवशी उपवास केला जातो. संध्याकाळी 64 योगिनी व माहेश्वरी देवीची पूजा करतात. त्यांना खीरपुरीचा अथवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात.
वंशवृद्धीसाठी हे पूजन केले जाते. याप्रमाणे संतती रक्षण व कल्याणासाठी श्रावण महिन्यात या सगळ्या वार व तिथींशी संबंधित व्रतवैकल्ये केली जातात. बालकल्याणकारी व्रतपूजनाने आपल्या संततीस आयु, आरोग्य, उत्तम विद्या प्राप्त हो यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. यानंतरच्या श्रावण भाग 3 मध्ये आपण भेटूया रविवार, सोमवार, मंगळवार व शनिवार या श्रावणवारी केल्या जाणाऱ्या पूजाव्रतांच्या निमित्ताने. धन्यवाद.